दोन दोन सिद्धिविनायक आणि दोन दोन बाप्पाच्या दर्शन. गणेश चतुर्थीपर्यंत अनंत चतुर्दशी या पूर्ण दिवस जे भक्त आहेत त्यांना खूप एक अनोखा जे अनुभव आहे ते मिळत आहे. कारण प्रभादेवीमध्ये स्थित जे सिद्धिविनायक मंदिर आहे तसेच एक रेप्लिका आता मस्जिद बंदरच्या मोरया या पंडाळात तुम्हाला दिसायला मिळेल. इथे जे गणपती बाप्पाची जे आकृती विराजमान आहे ते मुंबईत गणेश चतुर्थी गणेश चतुर्थीपासून जे आहे अनंत चतुर्दशीपर्यंत भक्तांना एक अनोखा अनुभव इथे इथे जे आहे ते दिसायला मिळते. आणि विशेष म्हणजे हा पंडाल प्रभादेवी मंदिराची हुबेहूब प्रतिकृती जे आहे ते आहे आणि म्हणून असे भक्त जे लोक प्रभादेवीमध्ये नाही जाऊ शकत त्यांना जे आहे हे त्यांच्याकडे मौका आहे की ते लोक इथे येऊन जे आहे बाप्पाचं दर्शन करू शकतात. आपल्यासोबत जे महाराज आहे ते बोलायला आहे. पहिल्यांदा तर यांचे जे प्रतिकृती आहे याच्यात काय वेगळं आहे जे प्रभादेवीमध्ये सिद्धिविनायक मंदिर आहे त्याच्या कम्पेअर टू?
जरूर सांगू शकतो. अ, सिद्धिविनायक मंदिराची जी मूळ मूर्ती आहे ती उजव्या सोंडेची आहे, कारण का त्याचं सोवळं खूप कडक असतं, त्यामुळे पूजा ही विधी सेमच असते. फक्त इथे भाद्रपदातला जो गणपती असतो तो डाव्या सोंडेचा इथे ठेवला जातो आणि त्याची आम्ही प- पार्थिव सिद्धिविनायक म्हणून पूजा केली जाते इथे दरवर्षीप्रमाणे.
आणि म्हणजे जसा सगळे लोक म्हणतात की इथे जे आहे जे पूजाची विधी आहे ते पण वेगळी असते. तुम्ही पण सिद्धिविनायक जे प्रभादेवीमध्ये स्थित आहे त्या मंदिरात तुम्ही पण जोडलेले आहे. इकडे कशाप्रमाणे म्हणजे किती वर्षापासून हे सगळे आयोजन इथे केले जाते?
ब- जरूर. अ, इथे बासष्ट वर्षापासून गणपती हा इथे स्थापन केला जातो आणि आता बारा वर्षापासून या पूर्ण मंदिराची प्रतिकृती से हुबेहूब इथे स- अ, केली जाते. तशी सेमच आत्ता म्हणजे प्रतिकृती आहे त्या मंदिराच्या प्रमाणेच इथे केली जाते. बाकी
आणि भक्तांचा जे इथे भक्त येतात त्यांचा काय रिस्पॉन्स आहे, त्यांचं काय म्हणणं आहे की हे जे आहे हुबेहूब सिद्धिविनायक मंदिर जे आहे त्यांची प्रतिकृती बरोबरच आहे, मग त्यांचा असं काय श्रद्धा जे आहे ते खूपच आधी छान असेल की त्यांना दर्शन जे आहे ते इझिली इथे मिळू शकते?
जरूर जरूर. अ, व- भक्तांना खूप आनंद होतो, कारण का कसं सिद्धिविनायक मंदिरामध्ये दर्शन मिळ अ, खूप गर्दी असते, त्यामुळे मिळत नाही. खूप इथे आनंदाने लोक येतात, खूप अ, त्यांना अ, मनमो मनमोहक दर्शन चांगलं होतं आणि व्यवस्थितपणे दर्शन करू शकतात. हेच मेन त्यांचं अ, त्यांची इच्छा असते की बाबा व्यवस्थित येऊन दहा मिनटं देवासमोर नतमस्तक होऊन त्यांना आशीर्वाद पण त्यांचा मिळतो, म्हणून ते इथे येऊन खूप मोठ्या संख्येने ते हजारोहून दर्शन घेत असतात.
प्रभादेवीच्या सिद्धिविनायक मंदिर आणि इथे म्हणजे मस्जिद बंदरच्या मोरया या पंडाळात जसं प्रकारे हे पूर्ण आयोजन केले जातात याच्यात हे जे बातमी जे आहे ते स्पष्ट आहे की जे भक्त इथे येतात त्यांना खूप सुंदर प्रमाणे आणि दुप्पट उत्साहाने बाप्पाचं दर्शन करण्याचा संधी मिळते. मुंबईतून कॅमेरा पर्सन विवेक अमारेसह सुजाता द्विवेदी, N D T V मराठीसाठी.